नमस्कार, मी सुमित, तुम्ही बघता एल एस मराठी. बघूयात दुपारच्या काही महत्त्वाच्या बातम्या. Shivsena आमदार संजय गायकवाड यांनी भाजप स्थानिक नेत्यांवर टीका केली आहे. काही उपरे नेते पक्षाच्या हिताऐवजी काँग्रेससोबत काम करतायत. महायुतीत कोणतीही फूट पडणार नाही आणि Shivsena एकसंघ राहील. स्थानिक नेत्यांनी पक्षाच्या नियमांची दखल घ्यावी असंही गायकवाड म्हणाले. बुलढाण्यात अवैध रेती वाहतूक बंद करण्यासाठी तहसीलदार विठ्ठल कोंबरे यांनी मलकापूर रोडवरून येणाऱ्या टिप्परवर कारवाई करून टिप्पर जप्त केलं. नदीतून अवैध रेती काढल्यामुळे भूजल पातळी कमी होणं आणि पूर येण्याचा देखील धोका वाढतो. तरीही माफियांचं काम सुरू होतं. तहसीलदारांच्या कारवाईमुळे बुलढाणा भागातील रेती माफियांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. घनसावंगी तालुक्यातील शेवता इथं जुन्या भांडणावरून सत्तावन्न वर्षीय लक्ष्मण अश्रुंबा कांबळे यांना गावातील सहा जणांनी डोक्यात लाठाकाठ्याने मारहाण करून ठार केलं. मयत आणि आरोपी समोरासमोर राहणारे असून मागील भांडणामुळे हे प्रकरण घडल्याचं समजतं आहे. Jalgaon जिल्ह्यातील उमरटी गावात पुणे आणि मध्य प्रदेश पोलिसांनी संयुक्त कारवाई केली आहे. यात पन्नास अवैध गावठी पिस्तुलांचे कारखाने उद्ध्वस्त केलेत. या कारवाईत पन्नास संशयित ताब्यात घेऊन एकवीस पिस्तुलं आणि शस्त्र साहित्य जप्त करण्यात आलंय. करवीर पोलिसांनी मुंबईतून चुटकीवाला बाबाला ताब्यात घेतलंय. हा बाबा नागरिकांना लुबाडून भक्तीचा गैरफायदा घेत होता. बाबाला अखेर अटक करण्यात यश मिळालं असून पोलिसांच्या कामगिरीची प्रशंसा होते आहे. हा प्रकार भक्तीचा गैरवापर रोखण्यात महत्त्वाचा ठरलाय. छत्रपती संभाजीनगरच्या कडेठाण इथं रामेश्वर कल्याण काळे या मुलानं तब्बल दहा दिवसांपूर्वी आपल्या साठ वर्षीय वडिलांची हत्या करून घरात दफन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. घरातून दुर्गंधी आल्यानं घटनेचा उलगडा झाला आणि पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. छत्रपती संभाजीनगरच्या सेव्हन हिल्स उड्डाणपुलावर तिहेरी अपघात झाला, ज्यात दोन कार आणि ॲपेची धडक झाली. या अपघातात चार वर्षांच्या बालकाचा मृत्यू झाला आहे. या अपघातात तीनही वाहनांचं नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगरात खुलताबाद पोलीस अंमलदार नितीन बापूराव ढवळे यांनी पत्नीला लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांड्याने मारहाण करून जखमी केलंय. मी पोलीस आहे, माझं कोणी काहीही करू शकत नाही असा धमकीदायक इशारा पत्नीला तो देत होता. महिलेच्या तक्रारीवरून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटी दरम्यान पेपर फोडण्याचा प्रयत्न करणारी टोळी उघडकीस आली आहे. मुरगुड पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं नऊ जणांना ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये काही शाळेतील परीक्षार्थी शिक्षकही आहेत आणि हे सर्व सोनगे, कागल आणि राधानगरी तालुक्यातील आहेत. नांदेडमध्ये ऑक्सफोर्ड इंटरनॅशनल स्कूलमध्ये टीईटी परीक्षेसाठी वेळेत पोहोचूनही प्रवेश नाकारल्याचा प्रकार घडलाय. रिपोर्टिंग वेळ सकाळी साडेदहा असताना विद्यार्थी दहा वाजून वीस मिनिटांनी पोहोचले तरी त्यांना परीक्षेसाठी बसू दिलं नाही. विद्यार्थ्यांनी प्रशासन आणि व्यवस्थापनाची चूक मानून संबंधितांवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. भेटूयात पुढील बातमीपत्रात. बघत रहा एल एस मराठी.